वेद विकासाचा चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सरचे स्वागत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार नितीन सावंत यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन भोळाबाबडा आदिवासी समाज त्यांच्या कार्याच्या कामाचा झंझावत पाहून गोरगरिबांच्या गरिबांच्या खांद्याला खांदा लावून जाणारा हा साधा भोळा नेता असल्याने पक्षप्रवेशाचा ओघ सुरू असताना विरोधकांच्या पोटात पोटशूल उठले असताना अनेक आरोप प्रत्यारोप होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत हॅलो हे बाबा कोणत्याही पक्षात नितीन दादानी बोलवलं त्याच्या मीटिंगला आम्ही काल गेलो परवाश केला परवाशा दिवशी परवाशा दिवशी गेला पण तिथं पैशाचा काही त्यांनी घोळ केला नाही काय बचत गटासाठी महिलांना महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी दीड लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा परवेश करू हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेला नाही आणि तेवढे कार्यकर्ते होते तेवढ्या सात सत्तर महिला होत्या आणि बाजूच्या होत्या कमी तर कमी वीस म्हणजे ऐंशी नव्वद महिला होत्या त्यांच्या तोंडावर एका पण नाही सांगितलं पण हे चुकून झालंय चुकून झालं म्हणजे असं झालं बाकीच्या बाकीच्या जर बाकी बाय आता इथं बा यांच्या आमदाराच्या घरी गेले गणपतीच्या पाया पडण्यासाठी त्यांनी गाड्या पाठवल्या म्हणून गेलो आणि तिथं पाया पड तिथं महिलांची भरपूर महिला नाचण्यासाठी गेलेल्या बा, चुकून बायांच्या तोंडातून गेलं पण ते माझ माझ्या त्यांनी आवाजाने ते माझं सांगलं दीड लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही कारण त्यांच्या पण तोंडातून गेलं नाही पण आमच्याकडून कसं बोललं ते आता तुम्हाला नाही सांगायचं आता सांगलं तर अजून वाढल हे लक्ष ठेवा अजून मी सांगायला पण ते आम्हाला नाही बांधायला आपल्याच झालं ना तेवढच बस करा आज पण सांगते आणि आज जुडून तुम्हाला विनंती करते का बस आम्ही केलं झाली चुकी चुकलं परत असं ना चुकणार नाही आणि आम्ही दादाच्या पक्षामध्ये प्रवेश केला दादा चांगला माणूस आहे चांगलं त्याच काम ते याच्यात नाही तरी आम्हाला चांगला वाटला माणूस आणि त्यांच्याच पक्षात आम्ही काम करणार आहोत म्हणजे त्यालाच आम्ही हे करणार आहोत सर्व हो साजिकच आहे जो आमच्या समाजाला कोणी कोणी उचलून घेतो आमचा समाज हा बोळा आहे परंतु नितीनदा सावंत हा एकमेव कर्ज तालुक्याचा जाणकार उमेदवार आहे आणि आमचा समाज पूर्ण सावंतला पूर्णपणे पाठिंबा आहे परंतु दादा कुठेतरी आमच्या समाजावरती अनेक वेळा प्रस्ताकाला धावून येत असताना दादाचं कुठेतरी कशीकरण करण्यात आले हे जो आहे मी सुरेश केवारी ताडवाडीचा ग्रामस्थ परवाच्या दिवशी आम्ही ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता दादा सावंत यांच्या यांच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला आणि प्रामाणिकपणे आम्ही त्यांचं काम करू आणि हेच आमचं विषय आहे त्यांनी पण आमचं चांगलं काम केलं पाहिजे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या नेहमी पाठीशीरावं सदैव आहे एवढे मी दोन शब्द संपायचो धन्यवाद